हाय तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो नवीन ब्लॉग मध्ये ना. ब्लॉग जवळपास मला बनवायचाच नव्हता, पण आपल्याला भेटलाय मापचा आपला एक फॅन्स. हाय कर ब्रो, आज तुझ्यासाठी ब्लॉग बनवू घेतले, कारण Blog बनवणार होतो.
Hi, thank you thank you.
त्यांच्या गावातला एक पोरगा होता, आम्ही त्याला शॉर्ट व्हिडिओ मध्ये मी घेतला होता. थांब रे, मी आहे पुढं ये. शॉर्ट व्हिडिओ मध्ये त्याला घेतला होता, तर ती व्हिडिओ झाली जवळपास व्हायरल, तो विषयच निघाला. त्याच्यामुळे बोलू चला एक ब्लॉग बनवून टाकू. ब्रो पण भेटलाय आणि कोणी फॅन्स साठी करायला पाहिजे थोडासा तरी, नाही का. तो पण डेली ब्लॉग बघतो, सकाळी उठल्या उठल्या बघतो. प्लस त्यांनी गाडी बोलला ना, हव्याची गाडी चालू झाली का म्हणजे बघणार आहे. मग बोलू चला करा करावा चालू. तसा पण डेली ब्लॉग तर आपण बनवतो. तो थोडीशी गाडी थांबवतो ना त्याची, थोडीशी घेतो. दिसतो का आपण तिकडून? दिसतो का एकदम क्लिअर?
दिसतो दिसतो, एकदम क्लिअर.
मस्त पैकी. माझ्याकडे माझ्या जोडीला त्यांनी तीन फोटो काढलेले, ते पण फोटो त्याच्याकडे आहेत. असू दे. सो बाय करा आता एकदा.
बाय.
नाव काय? नाव काय?
तेजस.
तेजस मापचा येतो. Thank you. भेटतो आता तुम्हाला ब्लॉग मध्ये काहीतरी. आता जायलाच लागेल मला, जिम मध्ये जायचंच आहे. त्या दाखवतो तुम्हाला कशी काही जिम करतो त्या. चल बाय बाय, असाच बघत राहा.
Bye bye. हो नक्की.
फॅन्स भेटला म्हणून, नाही तर बोर का असतो, वैताग काय येतो, कंटाळा काय येतो, या माझ्या वाट्याला आहेच ना. एवढा म्हणजे सामान आणलाच आहे ना, असं आहे ना त्या ना. मी वारंवार बोलतो, किती मोठा युट्यूबर असला तरी पण काय नाही, घरची कामं आहे ते करायला लागतात. आई तू काय करते?
अरे एवढा हो.
आई आई काय करते? अरे रे आई, आई माझी लई शांत झाली हो का, भूक लागल्यावर शांत होते तू. हे बाय, या पिशव्या माझ्या वाट्याला आहेतच. एवढ्या पिशव्या घ्यायच्या ना, या असं म्हणजे काय खाऊये का गाडीला लटकवीत छाती धरावते ना. सरकार पण पिशव्या बंद करतो तर टक्काच बंद करा ना. मी सांगतो टक्काच बंद करायला पाहिजे. अशा कुठं पिशव्या बंद करायच्या असत्या ना? म्हणजे पिशव्या बंद होतील तर माझ्या वाट्याला तर पिशव्या येणार नाही ते. हो घरच्या थैला दे ना, मग थैला दे मोठा बाचका, नाही तर पोता दे. नाही का चुटकी? नाही, जिमला चाललो आता मी. मी आता ब्लॉग चालू केला. मी अक्षरशः कंटाळला होतो, म्हणजे का माहिती आहे का, कारण कामावरच्या आलो आणि त्याच्यात एवढं सामान पण सांगितलं, ब्लॉग एडिट करायचा, टाकायचा, काय करायचा, काय काय करायचा, म्हणून त्याच्यामुळं कंटाळा आला होता. अजून शॉर्ट व्हिडिओ नाही उद्याच्या ती बनवली. काय करू, जुनीत देता टाकून मरू दे. हे तर लगेच दोन तीन जणांच्या कमेंट येतील, जुनी व्हिडिओ टाकली. अरे टाकली तर टाकली, बघ ना, हसणार असा जुन्या व्हिडिओ पण हसशीलच ना. काय तू पण असा नाही करायचा ना, नुसता तुम्ही अर्पण करता. मी जातो आता मस्तपैकी जिमला. चला तुम्हाला आमची गावची जिम दाखवतो. आज गावात जिमला जातो मी. आपली वरती. तू का आला जिमला? अभ्यास कर. प्रत्येक टायमाला नखरं करते माझ्या मागच.
चल चला भेटू आता जिम मध्ये तुम्हाला. जरा बघू कोण कोण पोरा आहेत जिम मध्ये. आणि तुम्हाला जिम बद्दल थोडासा ज्ञान पण देतो, थोडासा ज्ञान देतो, कारण तर नुसता ज्ञान नाही देणार. बघा जरा तुम्हाला ज्ञान चांगलं देतो मी. प्रवीण किती दिवस झाला जिमला येतो?
मला एक महिना झाला जवळजवळ.
तरी पोट तसाच आहे रे, गॅत मध्ये लवकर नाही.
जास्त भात खातो पण तरी शाकाहारी आहे म्हणून.
मस्त झाले पण आता. नाही असं चांगली गोष्ट आहे, असा जिमला यायचा.
आता गणपती
मी आज ब्लॉग ऍक्च्युली बनवणारच नव्हतो, पण मी खास माझ्या फॅन्ससाठी ब्लॉग बनवून घेतलाय.
तू थांब मग दहा मिनिटं थांब, दहा मिनिटात सात आठ जण येतील, मग त्यांच्या चांगले
ती येतील तर येतील, त्याच्या आधीच आपली आबाली करून निघून जाऊ.
ठीक आहे, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक.
चल मागचा फॅन्स भेटला तर तो बोलतो दादा ब्लॉग नाही का बनवला? तर बोललो, बनवतो सर. फॅन्ससाठी काय, मग त्याच्यासाठी मी आलो जिमला, खास फॅन्ससाठी जिमला आलो, म्हणजे काहीतरी दाखवासाठी. तर आता पाहिजेत ना, रोजच काय टमाटी वांगी बटाटी दाखवायची, त्याच्यामुळे आता जिमला आलो. आणि जिममध्ये आमचं बिल्डर आहे, त्याचा खाना बघा कसा काय, चणं बिणं घेऊन आलं. अरे जेवताय का जिम करता निघून खाते का? अरे कोण आहे बिल्डर, आतमध्ये या लवकर. हे आमची जिम बघा कशी आहे. अजिबात वाईट बोलू नका, कारण तो जिम आहे ना, ज्या टायमाला एवढ्या परिसरात जिम नव्हती ना, त्या टायमाला आमच्या गावकीला जिम आली होती आणि जिम बांधली होती जवळपास दोन हजार नाही दोन हजार आठ नऊ आठ नऊ. हे आ दळवी बंधूंनी जागा दिलेले, कोण अमोल दळवी ना, अमोल दळवींनी जागा दिलेले दोन हजार सहा साली, त्या साली जिम आली, दोन हजार सॉरी दोन हजार आठ नऊ साली. आणि मी दहाला जिम चालू केली होती, इथंच जिम चालू केली होती. आणि नुसती शानपणा नाही करीत मी. आणि याच्यानंतर मी बाहेर पण वाशिमला पण जिम चालू केली होती. तर माझा पहिल्यांदा दोन हजार एकोणीसचा फोटो बघा, ह्यो बघा तुम्हाला फोटो दिसतो बघा, असा माझी बॉडी होती. सो शरीराला टाइम दिला तर चांगली बॉडी होते. आता मी थोडीशी जिम करतो, नुसती पकावगिरी नाही करीत, पकावगिरी ओके. आणि तुम्हाला मी या पण सांगत, म्हणजे ती पण काहीतरी एक शेवटला सांगून देईल असा का बाबा जिम तुम्ही करता ना तर तुम्ही काय करायला पाहिजे त्या पण सगळ्या शेवटला सांगा. मी पण आता जरा सस्पेन्स ठेवायला लागला, असं नाही आता थोडीशी आपसतो जिम. सगळा जुना साहित्य आहे, पंचवीसचा डंबल आहे, काय आहे एवढा वेट होता त्या टायमापासून माहिती आहे का? तोंडा दाखव रे. हे नवीन म्हणजे तू कितीला आहे रे आता?
नववी.
नववीला ना? तर मी दहावीला असताना याचा जिमला, नववीला आहे समजा, त्याच्यापेक्षा याचा लगीन करायला लागेल, बस झाला, <laughs> विषयच नाही. तर थोडीशी आता जिम करतो नाही म्हणजे जिम चालूच आहे माझी, सेट झाला आहे बघा, जरासा दंड फुटलाय का दिसतंय का नॉर्मल. आता काय वय झाला, आलाम टालाम जिम करायची, जास्त पण नाही करायची. एक दोन सेट मारतो.
घे.
एवढा वेळ मारला, अर्धा तास मारले शूटिंग चालू केले काय, असू दे असू दे, राहू दे.
मारायची तशीच मारायची चालूच आहे ना, काय नाही. हा तर जिम काय, जिम तर तुम्हाला माहिती आहे कशी करायची, ते प्रत्येक जिममध्ये तुम्हाला सांगतीलच, तो काही विषयच नाही, नाही का रे? जिम कशी करायची तुला इथं पण ज्ञान द्यायला असतील ह्यो याने आले आल्या मला सांगला, आप्पा अरे सूर्यनमस्कार मार ना. अरे तुला काय माहिती आहे, मी दमला. सूर्यनमस्कार सगळा माराच पाहिजे असं काही नाही. बारीक करतो. आणि पहिली गोष्ट तुम्हाला मी थोडासा काहीतरी सांगणार होतो जिमच्या बद्दल, तर म्हणजे काय माहिती सांगणार होतो, म्हणजे त्या स्टेरॉइड बिरॉइडच्या नका मागं लागू, पण प्रोटीन तुम्ही घ्या, ती कशी शरीराची झीज भरून काढते. नाही तर निश्चित तुम्ही जर हमाली कराल ना तर ते सांधं तुमचं दुखायला लागते. एक तर आजकालचा खाना काय एवढा काही पॉवरफुल नाही राहिला, नुसता हायब्रिड खाना आहे, खताचा खाना. त्याच्यामुळं प्रोटीन वापरीत जा, प्री वर्कआउट घ्या, पोस्ट वर्कआउट घ्या, ड्रिंक असते ती. ओके, तू काय खातो का प्रोटीन बिटीन? नाही, बारीक आहे अजून एकदम. जिम काला करतो? जिम काला करतो तो पण चणे खाऊन. नाही सांग ना, सांग ना प्रवीण, काय रे प्रवीण आला तर आला, चणा ठेवून गेला. असू दे, काय नाही, चांगला आहे खाना, चणा पण चांगला खाना आहे, पण तो जिम करताना कुठं अवघड आहे. कोण काय सांगते तर कोण काय सांगते, असू दे मरू दे. चणा तसं खाल्लं अख्ख्या दिवसातून शंभर ग्राम चणा खाल्ला चिकार होतो, भरपूर प्रोटीन भेटतो. पण असं आहे, अरे मशनी काय आहे तेड्या, आमच्या इकडे भरपूर मशनी आहेत, पण या दोन हजार नऊच्या पस्तीस आठ नऊच्या विचार करा ना, कधी जिम आले तिथून जिम थोडा रिन्युएशनचा काम नाही झाला, तेवढा व्हायला पाहिजे, म्हणजे अजून बरा वाटेल, मस्त कलर बिलर याव त्याव झाला. तर काहीतरी खात जा, म्हणजे निश्चित जिम नका करू, नुसती हमाली करा, इकडून या प्लेटी उचला, तिकडून या प्लेटी उचला, हाडांची झीज होते, समजला. आता तुम्हाला भेटतो मी अख्खी जिम करून घरी. इकडून या असा असा तरी येतो का?
हम्म.
थोडीशी पाचच मिनिटं गेले ना ते, पाचच मिनिटं गेले, वाढते
हम्म. जुना बॉडी बिल्डर.
जिमला आला का कुस्तीला आला? हा बघा, एकदम मॅरेज मटेरियल आयटम आहे आपला हो. पण विषय काय आहे माहिती का भाई, एवढा चिकना दिसतो ना, त्याच्या विश्वासच कोणी ठेवले का त्याची गर्लफ्रेंड आहे म्हणून असा. पण गर्लफ्रेंड बिलफ्रेंड काहीच नाही. तुम्हाला मी सांगतो, आपला शब्द असतो, जबान असते, एकदम खोटी नसते अजिबात. कारण ऑफर देतो आपण आपल्या इकडून तिकडून ऑफर देतो, एकदम भारी देतो ना.
बस
पोरग्याला लगीन करायचे त्याचा शंभर टक्के.
शंभर टक्के
यंदा लगीन करायचे नाही, यंदा आमच्या हल्दी
आस्तीला या आप्पाला भेटायला हळदीला.
खा हल्दी खायला भेटील अंदा, एकदम भारी. तो आज त्याला टाइम झाला, त्याची मिटिंगवरचा टाइम झाला त्याला, त्याच्यामुळे तो शहापूरला जिमला जातो इथली, म्हणजे तिकडून त्या तिकडे जिमला जातो, तिकडून घरी येतो, असा विषय करतो. चल की आता. तर त्यांनी पण जरा बॉडी तापवायला आला होता, आज लेट झाला म्हणून. मी पण तापवले बघ ना, दाखव रे साईज, दाखव साईज बघ तिकडे, दाखव तुझी साईज, तुझी साईज दाखव.
झाले झाले.
ही माझा दंड वरती कर ना.
ठीक आहे.
हा साईज दाखव तुझी पण दाखव जरा. बाबो यंग येणार आहे तो माझा वय म्हातारा झालो मी, म्हातारा झालो मी. वय किती आहे विकी तुझा?
मोर पर्सनल डिटेल्स पाहिजे असतील तर संपर्क साधा.
ए चला भेटू आता घरी. चला सो फायनल मित्रांनो आलो घरी जिम करून, बरा वाटला जरा, मस्त फ्रेश वाटला. भाऊ तिकडं आपल्याला भेटला, पण त्याच्यामुळे मी जिम करायला गावात गेलो, जरा हलाम तलाम नाही, जरा जास्तच जिम केली. आणि तुम्हाला त्या मी बोललो त्यांना प्रोटीन बिटीन आहे ना, विषय काय आहे माहिती आहे का, घरची जर विरोध करीत असतील ना तर त्यांना मी पण सांगतो, तुमच्या वतीने सांगतो त्यांना, अठरा वर्ष जर पोरगाला झाला असतील आणि कोणी जर प्रोटीन बिटीन जर तुमचं आईस बाबा जर बोलत असेल प्रोटीन नका खाऊ ना ह्याव नका खाऊ, तर जिमला जात असाल, कसून जिम करीत असाल व्यवस्थित, तर प्रोटीन शंभर टक्के घ्या. हाडाची जी निश्चित करू नका, ती भरून पण काढा, प्रोटीननी काही होत नाही. चला सो मित्रांनो आज मस्तपैकी पिठोली आहे, तर पिठोलीचा जागरण करायला आपल्याला जायचं आहे. पिठोरी, पिठोरी माझ्या भाषेत पिठोली आहे. आपला जो शब्द आहे तो आहे, मला ज्या बोलायला येते मी त्याच बोलतो, कोणी किती काय सांगत. सो मस्तपैकी पिठोलीला पिठोरीला जाऊ आपण जरा भक्तांकडे आणि जाऊन याव. सो तुम्ही इथेच ब्लॉगला एंड करतो, थोडासा सजेशन दिला आणि अजून प्रत्येक ब्लॉगमध्ये थोडासा थोडासा काय काय असेल ना ते देत जाईल. तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. Bye bye. आणि खास फॅनसाठी thank you, तुझ्यामुळे ब्लॉग झाला आज लापोचा, thank you.